जसे त्याने हारवर फेकले ते डायरेक्ट ड्रोनलाच गुंतले आणि ड्रोन खाली पडला. तर तुम्ही असं कधी ट्राय करू नका, खूप डेंजर असते.
तुम्ही आतमध्ये जा ऊसामध्ये हार घेऊन. असं इथं मधोमध जा, दोन बांधावर बांधावर उभे राहा. या थोडा इकडं बांधावर या दोघं पण.
कप्पलला मी पाहिजे त्या ठिकाणी उभा केलं व ड्रोन आता फ्लाय करण्याच्या सुरुवात केली. ड्रोन फ्लाय व्यवस्थित झालं. कप्पलला पोझिशन सांगितली काय करायचं.
नाही जर तुम्ही एकामेकाकडे करा ना असं. हां हां, असं वर फेकायचे ड्रोन कडा. थोडं पलीकडे जा ना, मधोमध जा, मधोमध मधोमध येत का तुम्ही त्या ऊसाच्या? ओके, हां ठीक आहे.
ड्रोन हारामध्ये गुंतल्यामुळं ड्रोनला काही नाही झालं आणि खाली प्लेन मऊ माती होती, त्यामुळे ड्रोन सुखरूप वाचला.
वर बघा दोघांनी पण.
ड्रोन फेकीत म्हणून हार नाही त्या.
वर बघ रे, अमोल दादा, वर बघ, तुझे डोळे. बस, ठीक आहे, तयार आहेत का?
काय नाही, स्माइल द्या.
ड्रोन खाली वळते ना हाराने.
करंट आहे बरं का इथं.
1, 2, 3, फेका हार वर.
ड्रोन गेला.
अरे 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 अरे, झालं जास्त पाहुण्या फेकून दे खाली.
3, फेका हार.
इंस्टाग्रामवरती एक रील पाहिली होती व ती रील ट्राय करण्यासाठी आम्ही ड्रोननी व्हिडिओ शूट करण्याचा प्रयत्न केला आणि असा हा ड्रोन रपकन खाली पडला.